आली बघा आई पशी. रात्री साडेसहा वाजले यायला. आई बी गेलती देवाला, आदमापूरला, कोल्हापूरच्या लक्ष्मी आईला ही जाऊन आली बघा. आई कुठे कुठे गेलती का?
कोल्हापूरच्या लक्ष्मी आईला आणि बाळूमामा केला.
होय, आणि पंढरपूरवरून आलती ना?
आली पण नाही, उशीर झाला म्हणून नाही गेली.
होय, म्हणजे लांबनच पाया पडली वे.
हम्म. लावूनच पाया पडली, हात जोडले लावूनच.
होय, आता ही काय करते, देव बांधते का?
हम्म. देव बांधती कार्यक्रम आहे, देव देव.
होय,
हम्म. मग देव घेऊन जावं लागतंय तिथं मग.
देव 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 घेऊन जावं लागतंय वे.
हम्म. हम्म.
आई चालली बघा प आता परांड्याला. आमची आई परांड्याला चालली, मी हाय अजून इथंच जाते बघा आई आता. ही आमच्या आईचा कूलर ही घेतलंय बघा, सगळं भारीपैकी. आता हाय जरा बरंच म्हणायचं, परिस्थितीनुसार राहावं लागतंय, काय करायचं.
गरमीत मग काय करायचं, गरमी आहे.
का ग तसं करते?
मग पिशवीत कसा बसायचा लांब का?
होय, आणि ते वाकडा होऊन जाईल की.
हम्म. नाही झाला झाला तसंच बा ठेवायचं आता, असंच पुजायचं, असंच न्यायचं.
होय होय
ही दे कवा उरकायचं मग? म्हणून म्हणलं देव आपलं देव पुजले तर आता आणि आता म्हणलं ही गुंडाळून जावा, उशीर झालाय, जावं तिथं उरकाय.
होय. जेवण केलंच का नाही तू अजून?
नाही जेवली अजून.
जेव की मग आता.
आता काय उरकते की.
ही देव नवीन आणले आहे का तू?
हा, देव ग- करावं लागतंय की, देव कार्य केल्या करायचं म्हणलं.
होय.
हं, केलं चार पाच देव.
हं हं.
लेकरं बाळ घेऊन यायचं तर एकटीच आली आहे,
आता काय करायचं, लावले नाही बाया लेकरा बाळासने.
घेऊन यायचं असतंय.
लेकरा बाळासने म्हणली आमच्या आम्ही सांभाळतो, लावलं नाही. ते बी पैसे पैसे नव्हतं माझ्यापाशी आहे, तुला काय सांगायचं आहे. त्या पांडुदादानं पैसे दिले पाचशे रुपये मला, आणि त्या पूजाताईनं शंभर रुपये, सहाशे रुपयात एवढं इथं आली या.
घर सोडायचं नाही मग पैसे नाही तर म्हणजे मासारखीने घर सोडलं नसतं, मग कशाला घर सोडायचं?
आता आता घर सोडायचं नाही, पण आता या वाटते काय बाप्पाकडे जावा वा. सगळी म्हणते ती जा जा घर करते मी करतो मी. आता करा की किती करते ती, करायचं आहे मला बघायचं आहे.
नसतंयच माणूस, कसं नसतंय.
हा नाही नाही, तू तिचीच माय येणार तुला, ते तीच हे आहे ना.
अरे
नाही नाही, जावायची ही म्हणल्यावर त्यांचीच माय येते तुला.
सगळ्याच करावं लागतंय.
हा, लेकीची माय यायची आहे वी.
येत कशी नाही लेकीची बिन लेकीची माया येत आहे काय?
हा, त्यात काय हळदी कुंकू.
हं, हळदी कुंकू आणले ही.
आणि ते वरचं काय आहे? ते पांढऱ्या वाड्यागत दिसत.
ती गोपीचंद आहे.
होय.
हं, पांढऱ्या रंगात.
हा हा.
आणि हे पा काय आहे ग, गाडा आहे का देवाचा?
हं, देवाचा गाडा आहे ती लक्ष्मी आईचा.
हो काय देवाचा गाडा आहे बघा, लक्ष्मी आईचा.
सात जणी आहे ते त्याच्यात.
होय.
हा, हे लाट लागल. हे काय इथं
नाही नाही लात नाही लागत. हा असं राहू दे. हे पाणी कुठून आणले तर?
लंका तळ्याचं ही लागतंय उद्याच्याला.
होय होय.
हं, हे काय सात जणी आहे त्या.
हा हो हो
हं.
असू दे असू दे. असं आहे वे. ती तिच्या देवदेव आहे बघा, सुतकातला देवदेव काढायचा आहे, त्यामुळं मी आले. घरच्याला कोणालाच माहित नाही मी कशामुळे आले ती. त्यासनी वाटतंय रागानं वैतागाने गेली आहे, रागा वैतागाने बी आले, पण मेन म्हणजे हे कारण होतं मला यायला, दुसरं काय कारण नव्हतं, त्यामुळं आले बघा मी. जरा मला बी टेन्शन येतंय घरच्यांचं, का करायचं, पैसे तर द्यायचं व त्यांनी मला पैसे दिले असतं, लेकरं लावली असती म्हणजे मला जरा बरं वाटलं असतं. लेकरं नाही ती करमत नाही, काय करायचं
एखादा तरी आणायचं असतं पोरगी पोरग कोणतं मोकळं कसं घरी यायचं तसं सोडायचं.
आता सोडायचं म्हणजे नाही लावल्या वडून आता तर भांडणं करून चालतंय का? आधीच भांडणं करते सगळी जिती म्हणतंय मला, काय करायचं, लय वैताग आहे माझ्या मागं. टकुरीला याप झालंय नुसतं, जिती उठतंय हीच करतंय या. हा जेव आता तू का भांडी म्हणती आधी.
भांडी मांडते, पसारा वाढते,
होय
उरकायचंय.
होय. आबा कुठे गेलं काय की बाई?
आबा गेलं तिकडं कामाला सकाळ सकाळ.
होय.
हम्म.
हा.
काम असते ती आपापली.
आता कवा यायचा आबा?
आता कवा येते तर काय माहिती.
आता दत्ता येत नाही आहे ना?
नाही बता येत होतं.
आता मी एकटीच बसू का इथं ग?
बस की मग त्याला काय होतंय, किंवा हाय पाठीमागे.
होय बाया, मला एकटीला करमत नाही की, पोरं ही असली म्हणजे जरा बरं वाटतं.
हं. काय करायची.
मस्त आहे चल म्हणून मागं लागले, पण मला तिकडं एवढं यायचं हे होतंय व. एवढं लांब मी लगेच जात नाही. उद्या जाईल म्हणलं, आता उद्या येते तिकडं म्हणले, आज काय येत नाही लगेच मी तिकडं, उद्या येते आता. औ उद्या येते मी, दत्ता येतो.
होय होय ये ये लवकर ये. बरं बरं
हं. साड्या ही घेऊन जा तुला.
जाते की.
दुसरी पिशवी घेतली का? दोन पिशवीत घेऊन जा ना, हात अवघडल.
हम्म.
दोन पिशव्या घेतल्या म्हणजे जरा बरं वाटतं. तीन तीन आणि चार चार पिशव्या धरायच्या तर कशा. इथं देवाऱ्यापाशी बघा गॅस होता, आता इकडे गॅस केलाय बघा आईनं. खोली मस्त लांबडी लचक आहे.
सगळं चांगलं आहे. का करायचं, भाव काय तर शिकला असता म्हणजे जरा बरं झालं असतं वाटतंय. प्रसाद घेतला मी.
मग काय.
आता ही उद्या देवाचा प्रसाद आहे ना.
हम्म. उद्या देवाला तिथं सवासणी तिथे जोळ्या पडद्या बसताना तिथं द्यायचं असतो ते.
अहो काही देवाचा प्रसाद आहे बघा. सव्वा होय.
हम्म.
आणि पोळ्या स्वयंपाक असेल ना?
आधी पोळ्याचा असतो, मग जळ काढल्यावर हे असतो.
होय.
हं, जळ काढल्यावर हे असतो.
गोडचा काय तिखटाचा?
तिखटाचा मग जळ काढून आल्या बकरं लावायचं, कोंबडा कापायचा, बकरं कापायचं, मग जाग्याला जळ आल्या.
होय. हम्म.
हम्म.
म्हणजे अवघड आहे माझं.
कशाच अवघड आहे. हाईच कर
पावसा पाव पाऊस तरी उघडला आहे का नाही काय?
उघडला हे हाईच करावं लागतंय देवाचं तरण.
होय.
बाळपणापासून देव आलाय तसं करून नाही करून जमतंय, करावंच लागतंय करायचं ते.
होय.
हम्म.
अवघड आहे रे देवा, काय करायचं. लेकरं लावली असती म्हणजे लेकरं घेऊन तरी बसली असती झाडाखाली. तर एकटी आहे तर बे वडील बी नाहीत इथं. आई आता आई बी चालली, भाऊ तर कामालाच गेलेला आहे. भाऊ सकाळीच बघा गेला या. रात्री मस्त भावाने येताना देवावरूनच समोसा परत वली भेळ ही खायला घेऊन आलता भाऊ मला मस्त. परत पेढ ही आणली. तर पेड्याचा बॉक्स कुठे ठेवला आहे ग?
हाय की इथं पिशवी तुमच्या तर.
कुठल्या पिशवीत ठेवलाय? नाही परत मला खायचं असलं म्हणजे तुला अजून.
हाय की तिथं बघ की.
बर बर
मला जायचंय उरकायचं.
बर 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 जेवण करून जा पण अगोदर.
हम्म, पुन्हा माझा फोन येतोय. तिथं उरकायचं करायचं तिथं हे घे ते घे आणावं करावं लागतंय.
पुन्हा मग. होय.
मग दोन दिवस जाताय तिथं दळणं भरदानं.
मी उद्या येते काय, आज नाही.
ये ये लवकर उरकून उद्या.
बर बर. इथं वडिलाला भाकरी आणि आबा का यायच्या ताई?
आबा येते परवा दिवशी मग सकाळचं.
परवा दिवशी येते ते.
हम्म.
बर मग मी आणि दत्ता येतो दोघं.
ये ये.
तर जावलं म्हणा कर काम आता, बस काम करत का मला सांगते हे काम करायचं आहे ते करायचं आहे. रात्री जशी खाताय खावा खावा किती खाताय मलाही बघायचं आहे. पोरं सकट न्या म्हणली नाही. हा मी पोरं वडते गीते चला पोरांना म्हणते, नाही नाही पोराचं न्यायचं नाही, हे करायचं नाही. मग राहा ते सांभाळा पोरं. मला माहिती आहे तुम्ही पोराशी काय सकट करू शकत नाही. पोरं तुम्ही लय भारी सांभाळताय. मग जिती म्हणताय पोरं घेऊन यायला पाहिजे होतं. आता नाही लावल्यावर माझी काय चुकी, पोरं नाही.